जमिनीची मोजणी, पोट हिस्सा मोजणी, हद्द कायम मोजणी या सगळ्या मोजणीच्या अनुषंगाने विविध समस्यांना बहुसंख्य नागरिकांना दररोज सामोरं जायला लागतंय. या समस्यांमागे अनेकानेक महत्वाची कारणं आहेत आणि सगळ्यात महत्वाचं कारण आहे ते म्हणजे आपल्या भूमी अभिलेख कार्यालयाचा गलथानपणा आणि नालायकपणा. म्हणजे अगदी इंग्रज काळापासनं जेव्हा जेव्हा जिथे जिथे मोजणी करण्यात आली त्याचे त्याचे अतिशय उत्कृष्ट नकाशे आणि कागदपत्र बनवण्यात आले होते. त्यापैकी काही इंग्रजकालीन कागद आजही शिल्लक आहेत आणि त्याच्यावरनं आपल्याला बरीचशी माहिती, ती सुद्धा अचूक स्वरूपाची माहिती मिळते. पण जसं आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि कारभार आपण आपल्या हातात घेतला त्याच्यानंतर या गलथानपणाला सुरुवात झाली. जुने नकाशे गहाळच काय झाले, आपल्याकडनं नष्टच काय झाले, नवीन नकाशे बनवलेच काय नाही गेले, या आणि अशा अनेक गोष्टी गेल्या 75 वर्षात घडल्या. त्यामुळे झालं काय की जसा जसा काळ गेला तशी तशी नैसर्गिक किंवा मनुष्य कृत्य या दोन कारणांमुळे वहिवाटी किंवा हद्दी इकडनं तिकडे सरकल्या आणि नंतर भविष्यात जेव्हा केव्हा आता मोजणी केली जाते तेव्हा असं लक्षात येतं की अरे ही तर हद्द बरोबर होत नाहीये किंवा याचं क्षेत्रफळ बरोबर भरत नाहीये किंवा याच्या चतुस्सीमा बरोबर येत नाहीये आणि मग ह्याच्यातनं अनेक अनेक वादविवाद निर्माण होतात आणि सर्वसामान्य माणसाला वादविवादांकरता न्यायालयात दाद मागणं हा एक पर्याय असतो. माझं असं काही मत नाहीये की सर्वसामान्य नागरिक फार आशेने न्यायालयात येतात. बहुतांश वेळेला त्यांच्याकडे काही पर्याय नसतो म्हणून ते लोक न्यायालयात येतात. मात्र न्यायालयात येताना सुद्धा <coughs> म्हणजे बाहेर ज्या समस्या आहेत त्या समस्यांवर उपाय शोधायला म्हणून जे न्यायालयात येतात त्यांच्या पदरी सुद्धा बरेचदा निराशाच पडते आणि अशा निराशा होणाऱ्या प्रकरणांपैकी महत्वाची प्रकरणं ही न्यायालयामार्फत मोजणी करून घेण्याची असतात. बहुतांश लोकांना काय वाटतं की भूमी अभिलेख आणि त्यांनी केलेली मोजणी याच्यामध्ये जर काही समस्या असेल तर त्याच्या विरोधात आपण न्यायालयात दाद मागितली पाहिजे आणि न्यायालयामार्फत मोजणी करून घेतली पाहिजे. वर करणी बघता हे अतिशय योग्य आणि समर्पक उत्तर आहे, याच्यात काही वाद नाही. पण याच्यात आपण दोन महत्वाच्या गोष्टी विसरतो. एक म्हणजे न्यायालयाचं मुख्य काम हे काही जमिनींच्या मोजणी करणं हे नव्हे. त्यामुळे ते मुख्य काम नसल्यामुळे त्याच्याकरता त्यांच्याकडे मनुष्यबळही नाही आणि त्यातले बारकावे सुद्धा न्यायालयाला किंवा न्यायाधीशाला माहिती नसतात. मग बरेचदा काय होतं की जेव्हा अशी प्रकरणं न्यायालयामध्ये येतात आणि त्याच्यामार्फत मोजणीचा अर्ज दिला जातो तेव्हा बहुतांश वेळेला न्यायालय तिकडचा जो कोणी भूमी अभिलेख कार्यालयातला माणूस असेल किंवा भूमी अभिलेख कार्यालय असेल त्यांनाच त्या जागेची पुन्हा नव्याने मोजणी करून अहवाल देण्याचा आदेश देते. म्हणजे न्यायालय स्वतः किंवा न्यायालयाचे अधिकारी कर्मचारी स्वतः जाऊन मोजणी करतात असं सहसा घडत नाही. म्हणजे बहुतांश लोकांचा असा गैरसमज आहे की आपण न्यायालयामार्फत मोजणी करून घेण्याचा प्रयत्न केला आणि तो जर यशस्वी झाला तर न्यायालय स्वतः त्याच्यात सक्रिय सहभाग घेईल आणि आपल्याला कुठेतरी न्याय मिळेल. पण असं होत नाही. <clears throat> मगाशी म्हटल्याप्रमाणे मोजणी हे न्यायालयाचं मुख्य काम नसल्यामुळे त्यातलं बारकावे किंवा सखोल ज्ञान न्यायालयाकडे नाही. त्यामुळे ते पुन्हा भूमी अभिलेख विभागाचंच सहकार्य घेतात. म्हणून माझं लोकांना अनेकदा सांगणं असतं की जेव्हा तुम्ही मोजणीबद्दल तक्रार करत असता आणि त्याच्या विरोधात न्यायालयात येत असता तेव्हा न्यायालयात आपण नक्की कशा करता जातोय, आपली जी तक्रार आहे त्याचं निराकरण न्यायालयात होणार आहे का, ते अधिकार किंवा ते विषय न्यायालयाच्या कार्यकक्षेत येतात का, याचा आपण बारकाईने विचार केला पाहिजे. कारण नुसतं माझ्या जमिनीची मोजणी करून द्या असा तुम्ही जर दावा दाखल केला तर त्या दाव्याला तुम्हाला यश येण्याची शक्यता ही जवळपास शून्य आहे. पण मोजणीमधल्या काही चुकांमुळे किंवा काही त्रुटीमुळे तुमच्या मालकीवर, तुमच्या वहिवाटीवर, तुमच्या कब्जावर जर गदा आली असेल किंवा येणार असेल तर त्याच्या विरोधात आपण न्यायालयात निश्चितपणे दाद मागू शकतो. आणि या मोजणीमुळे माझ्या या मालकीवर, कब्जावर किंवा वहिवाटीवर गदा येते याच्यापासून मला वाचवा असा आपण दावा दाखल करू शकतो. आणि त्या दाव्याच्या सुनावणी दरम्यान जमिनीवरची नक्की परिस्थिती काय आहे हे जाणून घेण्याकरता न्यायालयामार्फत मोजणीचा आपण एक प्रयत्न करू शकतो, जेणेकरून त्या दाव्यातील विषयांच्या निकालाकरता किंवा स्पष्टीकरणाकरता मोजणीचा एक अहवाल न्यायालयापुढे येईल, जेणेकरून त्याला नक्की कळेल की नक्की जमिनीवरची परिस्थिती काय आहे. पण असं जर असेल तर आणि तरच आपण न्यायालयात येणं अपेक्षित आहे. <clears throat> तुमच्या मालकीला, कब्जे वहिवाटीला, वहिवाटीला जर हरकत झालेली नसेल किंवा होणार नसेल तर उगाचच भूमी अभिलेखनी केलेली मोजणी मान्य नाही, नव्याने मोजणी करायची किंवा त्या मोजणीमध्ये 1, 2, 3, 4, 5, 10 त्रुटी आहेत म्हणून न्यायालयात दावा दाखल करायचा हे काही तितकंसं योग्य नाही, त्याचा तितकासा उपयोग होत नाही. मोजणीच्या कायदे कानून किंवा नियमांनुसार त्या मोजणीबद्दल तुम्हाला काही आक्षेप असेल तर जसं महसूल अभिलेखामध्ये किंवा दिवाणी न्यायालयामध्ये किंवा इतरत्र कुठेही एखाद्या गोष्टीबद्दल वरती दाद मागायची जी सोय आहे ती तुम्ही वापरली पाहिजे. म्हणजे तालुका निरीक्षक भूमी अभिलेखनी केलेली मोजणी किंवा त्यांनी केलेली कार्यवाही याच्याबद्दल तुम्हाला तक्रार असेल तर तुम्ही त्याच्या वरच्या अधिकाऱ्याकडे अपील केलं पाहिजे. जोवर फक्त मोजणी, मोजणी प्रक्रिया आणि त्यातील दोष एवढ्यांपुरतंच तुमचं प्रकरण मर्यादित असेल तर त्याच्याकरता कोणीतरी सांगतं म्हणून किंवा कोणीतरी तुम्हाला सुचवतं म्हणून न्यायालयात येऊ नका, त्याचा उपयोग होणार नाही. मोजणी आणि मोजणीबद्दलच जर तुमचे आक्षेप असतील तर त्याला त्याच्याच वरच्या अधिकाऱ्याकडे अपील करून आव्हान देणं हा सगळ्यात उत्तम मार्ग ठरतो.
मगाशी म्हटल्याप्रमाणे मोजणी आणि त्याच्या अनुषंगाने दिवाणी न्यायालयाच्या अखत्यारीत येणाऱ्या बाकी विषयांबद्दल जर तुमची तक्रार असेल आणि त्याच्याबद्दल तुम्हाला दिलासा हवा असेल तर तुम्ही दिवाणी न्यायालयात येणं अपेक्षित आहे आणि त्याचा तुम्हाला उपयोग होऊ शकतो. पण आता कसं आहे, समाज माध्यमांमुळे ना माहितीचा प्रसार आणि प्रचार एवढा होतोय आणि त्या माहितीमध्ये खोटी किंवा दिशाभूल करणारी माहिती सुद्धा तेवढ्याच वेगाने पसरते. म्हणून मोजणीबद्दल काही झालं की न्यायालयामार्फत मोजणी करून घ्या असं एक सल्ले खूप लोक देतात किंवा तसं एक वृत्ती फार वाढत चाललेली दिसते. तर याच्यापासून तुम्ही स्वतःचं संरक्षण करा. अशा कुठल्याही प्रचाराला किंवा चुकीच्या आणि फसव्या माहितीला बळी पडू नका. प्रत्येक आस्थापनेचं, मग ते भूमी अभिलेख असेल, न्यायालय असेल, त्यांचं स्वतःचं एक कार्यक्षेत्र आहे आणि त्या कार्यक्षेत्रापुरतेच त्यांना अधिकार आहेत. मग आपली नक्की समस्या काय आहे, ती कोणाच्या कार्यक्षेत्रात येते आणि त्याच्याविरुद्ध निकाल देण्याचा अधिकार कोणाला आहे, ह्या प्रश्नांची आधी उत्तरं शोधा. आणि जोवर <clears throat> या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सापडत नाही तोवर कोणीतरी सांगतं म्हणून किंवा चार लोक करतात म्हणून कोणतीही कायदेशीर कारवाई करायची घिसाडघाई करू नका. त्याने झालंच तर तुमचंच वेळ, पैसा आणि मेहनत यांचं नुकसान होईल, हाती मात्र काहीही लागणार नाही. आपल्याला या विषयाबद्दल काय वाटतं? आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.